स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी mauli या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. श्री स्वामी समर्थ आपल्याला काय सांगत आहे? स्वामींचे सांगणे जर आपण आचरणात आणले तर जीवनातले प्रश्न सुटतील आणि संसार नक्कीच सुखाचा होईल. संसाराचा पाया नेहमी विश्वासावर असतो. आपल्यासमोर स्वामींच्या तीन सचेतन मूर्त्या दिसत आहे. आपण डोळे बंद करा आणि आपल्या डोळ्यासमोर जी सचेतन मूर्ती येत असेल ती सचेतन मूर्ती आपल्याला काय संदेश देत आहे ते आपण नक्कीच पहा. आपल्याला नक्कीच यश आणि सफलता मिळेल. स्वामी म्हणतात की काळजी करणारे माणसं भाग्याने मिळतात. अशी माणसं आपल्याला मिळाली आहे तर समजा की आपलं भाग्य खूप चांगलं आहे. जेव्हा तू हे समजून जाशील तेव्हा तुझ्यासारखा सुखी माणूस कोणीच नाहीये. स्वामी समर्थांचं हे पण म्हणणं आहे की जर तुला खूप दुःख आहे तर तू कोणाला नको सांगू, या जगाला तर बिलकुल नको सांगू. घरामध्ये जी तुझ्या जवळची व्यक्ती आहे, आपली पत्नी आहे, आपला पती आहे, जे पण आहे त्यांना तू सांग. ते तुला या दुःखातनं बाहेर निघायची शक्ती प्रदान करतील, जेणेकरून तुझा दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुख दुःखात एकामेकाचा आधार देणार, तेच एकामेकाचे साथीदार जन्मभर असतात. स्वामींचं म्हणणं हेच आहे की पती आणि पत्नीचं नातं इतकं चांगलं आणि इतकं घट्ट असायला हवं की त्याच्यामध्ये काही सुद्धा अविश्वासासारखी गोष्ट नकोच आहे. हा जो रिश्ता आहे हा नेहमी विश्वासावर कायम ठेवा. आणि हे तुमच्या जीवनात सगळ्यात मोठी गोष्ट आहे की जर तुमच्या जीवनामध्ये असं काही असेल तर आपल्या विश्वासाला मजबूत करा. संसार म्हटलं म्हणजे आपल्याला काय हवं असतं? पतीने पत्नीसाठी आणि पत्नीने पतीसाठी काही त्याग करण्याचे गरजेचं आहे. यामधून आनंदाची प्राप्ती होती. म्हणूनच श्री स्वामी म्हणत आहे, त्याग केल्याने आतून आनंदाची प्राप्ती होती, त्यासारखं सुख कोणचंच नाहीये. पती पत्नीच्या नात्यामध्ये मीपणा दूर ठेवा आणि विश्वासाला मनामध्ये जागृत करा, तर कधीच जीवनामध्ये अपयश येणार नाही. सुखी संसाराकरता दोघांनी एकमेकावर विश्वास ठेवा आणि अहंकारला एकीकडे ठेवा, तर सुखाचा संसार होईल आणि यशाची प्राप्ती होईल. जीवनामध्ये अविश्वास कधीच नका ठेवू, नाहीतर निराशा हातामध्ये येईल. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणत आहे की जो मनुष्य स्वतःचा विचार करतो तो थोड्या कालावधीसाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. तू सर्वांचा विचार कर आणि पुढे वाढ, नक्कीच तुझ्या जीवनामध्ये परिवर्तन येईल आणि मी तुझ्या बरोबर आहे. स्वामींचं म्हणणं हेच आहे की स्वतःचा विचार न करून सर्वांचा विचार करा.
जर तू वेळेत विचार करशील तर आपल्या मार्गावर पुढे वाढशील. वेळ निघून गेल्यावर जर तुला काही विचार सुचले तर ते तुझ्या कामाचे नाही. जसं काही पीक जाळून गेल्यानंतर पडलेला पाऊस याची किंमत सारखी नसतेच, त्याची किंमत कधीच नाही राहणार की जे आपलं काम होऊन गेलं त्याच्यानंतर आपले विचार येतात की आपल्याला असं करायचं होतं, तर ती वेळ आता निघून गेली आहे. डोळे बंद करून कधी पण संकटे जात नाही आणि डोळे उघडे करून जर आपण संकट आपल्या समोर आहे आणि आपले डोळे उघडे आहे तर त्या संकटाला आपल्याला पाठ द्यायचीच आहे. भले तुम्ही डोळे बंद करा की डोळे उघडून ठेवा. राग आल्यावर थोडं थांबाल आणि चूक झाल्यावर थोडं नमाल तर जगातील सर्व समस्या तुमच्या दूर होऊन जातील आणि तुम्ही सुखी व्हाले. म्हणजे कोणत्याही संकटाला तुम्हाला तोंड द्यायचंच आहे, म्हणून तुम्ही डोळे बंद करू नका आणि त्याच्याहून दूर पळू नका. श्री स्वामी समर्थ असं आपल्यास म्हणतात. ते हे पण म्हणतात की अरे विज्ञानावर विश्वास तर खूप चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे. जे सिद्ध नाही होत विज्ञानाच्या याच्यावर तर ते सगळं खोटं आहे. जिथे विज्ञानाची सुरुवात होती आणि जिथे ती सुरुवात संपती ते सगळं काही त्या तुझ्या विज्ञान सुद्धा देवानीच बनवलं आहे. जिथून ती विज्ञानाची प्रांत संपते तेथूनच देवाची प्रांत सुरू होते आणि जिथून विज्ञानाची प्रांत सुरू होते तिथे सुद्धा देव आहेच आहे. हे सगळं कोणी बनवलंय? हे सगळं देवानीच बनवलंय. तर जिथे पहा तिथे मी आहे, म्हणून तू चिंता करू नको. अरे कोणाला जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं आणि ते देणारा माणूस फक्त निमित्त बनून तुमच्या जीवनामध्ये येतो. म्हणून दान, धर्म आणि जे सत्कर्म आहे त्याला तुम्ही चुकू नका. जर तुम्ही ह्याला चुकला तर तुमच्या जीवनामध्ये यशची कमी होईल आणि जर तुम्ही हे सगळे दान धर्म करताय तर त्याचा अहंकार तुम्ही करू नका, नाहीतर त्याचे फळ तुम्हाला जीवनामध्ये मिळणार नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मनुष्याला मनामध्ये कधी पण अहंकार नको, फक्त जीवनामध्ये समाधान ठेवा. श्री स्वामी समर्थ म्हणतात आहे की अहंकार नको करू, समाधानी व्हा. जर तू समाधानी राहिला तर तुला मोक्ष मिळेल आणि जर तू समाधानी नाही राहिला, अहंकार वाळून फिरत राहिला तर तुला 84 लक्ष योनीमध्ये फिरत राहावं लागेल. म्हणून जर मोक्षाच्या मार्गावर तुला चलायचंय, तुझी इच्छा मोक्ष मार्गावर जायची आहे तर तुला अहंकार बिलकुल नको आहे. आणि जे शाश्वत आहे ते केवळ हरिनाम आहे, दत्त नाम आहे, स्वामी समर्थ नाम आहे. तू कधी पण अशाश्वतावर अवलंबून राहू नको.
ईश्वरावर प्रत्येक भार ईश्वरावर सोडून मोकळा हो. ईश्वर काळजी वाहेल, पण आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करू नको. ईश्वर त्या गोष्टींची काळजी करेल, पण तुला आपले कर्तव्याहून दूर जायचं नाहीये. आणि सगळ्यात मोठी गोष्ट तुम्हाला स्वामी हे सांगतात ते की आंधळा विश्वास करू नको कोणावरही. तू जीवनामध्ये आंधळा विश्वास करू नको. जोपर्यंत मी तुमच्याबरोबर आहे तोपर्यंत तुमचं कोणीही वाकडं करणार नाही, पण आंधळा विश्वास कोणावर करू नको. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, जर तुझ्या मनामध्ये मोह आहे तर सावध होऊन जा. मोह जो आहे त्या मोक्षाच्या मार्गातली खूप मोठी रुकावट आहे, खूप मोठी रुकावट आहे ती तुमच्या मोक्षाच्या मार्गाची. आणि जर तू त्या मोहाच्या मार्गावर गेला तर तुझं पतन निश्चित आहे. म्हणून तुला मी हे सांगतोय बाळा की तू मोहून दूर राहा. दुसऱ्याचं ऐक, तू दुसऱ्याचं ऐकू नको असं मी नाही सांगत आहे. तू दुसऱ्याचं ऐक, पण ऐकल्यानंतर आपल्या बुद्धीचा प्रयोग तू नक्कीच कर आणि आपला विवेक वापर. त्याच्यानंतर त्या वस्तूला तू आपल्या जीवनात आत्मसात कर आणि आचरणात आण. त्यापूर्वी तू असं काही करू नको. कितीही संकट आले तुझ्यावरती तर तू घाबरू नको. तू गुरुशी एकनिष्ठ राहा, त्याचा हात सोडू नको. तुला नक्कीच विजय आणि यश मिळणार आहे. म्हणून तू भिवू नको. तू जे काही कार्य करतोय त्याचं यश तुला मिळणारच मिळणार आहे. म्हणून घाबरू नको. उगासी भीतोशी भय हे पळू दे, मनी अंतरी स्वामी शक्ती कळू दे. हे स्वामी आपल्यास सांगत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मला मराठी येत नाही, याच्यामध्ये जे काही चुकलंच असेल या संदेशांमधून मी आपल्याकडनं माफी मागते. श्री स्वामी समर्थ. जय जय.